दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनामध्ये उच्च शिक्षण घेऊन समाजासह देश सेवा करावी, असं आवाहन सोलापूर जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंग राजपूत यांनी केलं. आस्था रोटी बँक आयोजित या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून मार्गदर्शनपर ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत बोलत होते.
त्यांना अभयवस्त्रांवरून फराळ वाटपाचा कार्यक्रम असेल, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांना भोजन वाटपाचा कार्यक्रम रोज या ठिकाणी केला जातो. समाजामध्ये अतिशय उत्कृष्ट काम आस्था रोटी बँकेच्या वतीनं त्यांचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी ते करत आहेत. ते या संस्थेला वेळोवेळी आपले सोलापूरचे माजी पोलीस अधीक्षक श्री विरेश प्रभू आणि मंगेशजी चिवटे, विशेष कार्यकारी अधिकारी तथा वैद्यकीय सहायता कक्ष प्रमुख हे सहकार्य करत असतात. त्यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी त्यांनी वेळोवेळी विविध प्रकारे मदत देखील केलेली आहे. राजूजी औषधी यांच्या माध्यमातून ही मदत आपल्यापर्यंत पोहोचते आणि या संस्थेच्या माध्यमातून ती मदत तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचते. अशा कित्येक समाजातील गरजू आणि गरीब व्यक्तींना या संस्थेने मदत केलेली आहे आणि त्या संस्थेच्या मदतीच्या आधारावर अनेक विद्यार्थ्यांचं शिक्षण झालेलं आहे. अनेक गरजू लोकांना या ठिकाणी त्यांच्या पोटाची भूक भागवण्याचं काम या आस्था रोटी फाउंडेशनच्या माध्यमातून केलं जात आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. मी या कार्यक्रमासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांना हे शालेय साहित्य मिळाल्यानंतर, फुकट मिळालं म्हटल्यानंतर ते कसंही वापरायचं आणि फेकून द्यायचं नाही, तर चांगल्या पद्धतीने अभ्यास करून चांगले मार्क मिळवायचं आणि आपल्या शाळेमध्ये पहिला नंबर कसा येईल याचा प्रयत्न आपण सर्वांनी करावा, असं मी तुमच्या अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
हा कार्यक्रम तुळजापूर वेस येथील नगरेश्वर मंदिर सभागृहामध्ये संपन्न झाला. हा उपक्रम सोलापूरचे माजी पोलीस अधीक्षक तथा हैदराबादचे सीबीआयचे IG Viresh प्रभू आणि विशेष कार्यकारी अधिकारी, वैद्यकीय सहाय्यता कक्ष प्रमुख मंगेश चिवटे यांच्या वाढदिवसानिमित्त पार पडला. या प्रसंगी पालक, विद्यार्थी आणि मान्यवरांकडून मान्यवरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी संस्थेचे मार्गदर्शक राजू हौशेट्टी, अमित कांबळे, रवींद्र सोमशेट्टी, मीरा देसाई, संस्थापक अध्यक्ष विजय चंचुरे, सुनील शरणार्थी, महिला अध्यक्षा निलिमा हिरेमठ आदी मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती मातेचं पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी मार्गदर्शन करताना संस्थेचे मार्गदर्शक राजू हौशेट्टी म्हणाले की वाढदिवसानिमित्त होणारा खर्च हा सामाजिक अन्नदान, आरोग्य, शैक्षणिक उपयोगासाठी करावा, असं पोलीस अधीक्षक विरेश प्रभू यांनी एका वाढदिवसाप्रसंगी मार्गदर्शन करताना सांगितलं होतं. त्या वाढदिवसापासून आम्ही वायफळ खर्च न करता सामाजिक उपक्रमात तो खर्च करत आहोत.
संचलित.
परत एकदा चालू करा.
आस्था रोटी बँकचे सर्वेसर्वा विजय छंचुरे व मित्र परिवाराच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शालेय साहित्य वाटप करण्यात आले. अनाथ, HIV मुले व कुष्ठरोगी वसाहतीतील सर्व गोरगरिबांच्या मुलांसाठी ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच आपले सोलापूरचे पोलीस अधीक्षक माननीय श्री विरेश प्रभूसाहेब, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, सध्याचे DIG Hyderabad CBIचे व आमचे बंधुमित्र मंगेश चिवटे, वैद्यकीय कक्षप्रमुख, या दोघांचेही आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ह्या कार्यक्रमाला सोलापूर जिल्हा सरकारी वकील माननीय प्रदीपसिंग राजपूत साहेब हे ह्यांच्या हस्ते या सर्व अनाथ मुलांना वह्या पुस्तकाचं वाटप करण्यात आले, जेणेकरून शिका संघटित, शिका संघटित व्हा हे जे वाक्य आहे, त्या वाक्याप्रमाणे सर्व गोरगरीब मुलांना ज्याची इच्छा असते शिक्षण घेण्याची, परंतु शिक्षणाच्या अभावी काही परिस्थितीमुळे जी शिक्षण घेऊ शकत नाही, अशा विद्यार्थ्यांना आमचा एक छोटा पूर्ण फुलाची पाकळी म्हणून एक छोटीशी मदत म्हणून आम्ही या संस्थेमार्फत विजय छंचुरे व मित्रपरिवाराच्या वतीनं आम्ही हे करत आहोत.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पुष्कर पुकाळे, सुरेखा पाटील, कांचन हिरेमठ, संपदा जोशी, स्नेहा वनकुद्रे, अनिता तालिकोटी, संगीता छंचुरे आदी पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमास विद्यार्थी, पालकवर्ग आणि शिक्षक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन स्नेहा वनकुद्रे यांनी केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.